नमस्कार मित्रांनो, चालू असलेल्या जुना बैलपोळा मैदान माळशिरस हिंदकेसरी मैदानात मित्रांनो मथुर आणि सर्जाची जोडी पळणार आहे. तर मित्रांनो, कुमार रणवीर राहुलभाई पाटील यांचा भारत केसरी हिंदकेसरी मथुर तसेच कुमारी अंकुरन अंकिता रणजित निंबाळकर यांचा वेगाचा बादशाह सर्जा. मित्रांनो, गट क्रमांक किती? तर मित्रांनो, गट क्रमांक असणार आहे गट सत्तावीसमध्ये तास पाचमध्ये ही गाडी पळणार आहे. गट सत्तावीसमध्ये तास पाचमध्ये मथुर आणि सर्जाची गाडी शंभर टक्के पळणार आहे. तसेच मित्रांनो, रणजित निंबाळकर सरांचा आदत किंग साई. मित्रांनो, आदत किंग साईचा पैरा कोणासोबत? तर मित्रांनो, आदत किंग साईचा पैरा आहे चारेगावचा स्वामीसोबत. चारेगावचा स्वामी आणि आदत किंग साई ही जोडी आजच्या माळशिरस हिंदकेसरी मैदानात शंभर टक्के पलताना दिसणार आहे. मित्रांनो, कुमारी अंकुरन अंकिता रणजित निंबाळकर यांच्याच नावाने मथुर आणि सर्जाची गाडी गट क्रमांक सत्तावीसमध्ये तास क्रमांक पाचमध्ये पळणार आहे. सर्जा आणि मथुर ह्या जोडीला माळशिरस हिंदकेसरी मैदानासाठी खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद मित्रांनो.